santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेल्या Dhananjay Mundeंवर कृषी घोटाळ्याचाही मोठा आरोप झाला होता. मात्र उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळे Dhananjay Mundeंना मोठा दिलासा मिळाला. Dhananjay Munde कृषीमंत्री असताना झालेली खरेदी नियमानुसारच असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. दरम्यान Dhananjay Mundeंविरोधात याचिका दाखल करणाऱ्या tushar padgilwar यांना उच्च न्यायालयानं 1 लाखाचा दंड ठोठावला. anjali damania, suresh dhast यांच्यासह अनेकांनी Dhananjay Mundeंवर कृषी साहित्य खरेदी घोटाळ्याचा आरोप लावला होता. कोर्टाकडून दिलासा मिळाल्यानंतर आमदार Dhananjay Munde यांनी ट्विट करून काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. Dhananjay Munde लिहितात, सत्यमेव जयते. शेतकरी वर्गास उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणाचा विचार करून शेतकऱ्यांच्या हितास प्राधान्य देणारा धोरणात्मक निर्णय राज्य मंत्रिमंडळानं हा घेतला होता. त्याविरोधात अनेकांनी माझ्यावर आरोप करून माझी बदनामी केली. मात्र न्यायदेवतेने सत्याची बाजू समोर आणत योग्य न्याय केला. आपला तो निर्णय योग्यच होता. कृषी खात्यातील कथित घोटाळ्यात Dhananjay Mundeंना दिलासा मिळाला. यावरून सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Dhananjay Mundeंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यात येऊ नये अशी विनंती त्यांनी फडणवीसांना करणार असल्याचं म्हटलंय. तसंच त्यांना अद्याप clean chit न मिळाल्यानं संधी न देण्याची मागणीही दमानिया यांनी केली आहे. या प्रकरणाला supreme court आत आव्हान द्यायची गरज असल्याचं देखील त्या म्हणाल्या.
भ्रष्टाचाराचा खूप मोठा अँगल आहे जो त्याच्या वकिलांनी कोणीही मांडलेला नाही. या गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आलेल्या नाही, त्यामुळे ह्याला कुठच्याही अँगलनी clean chit नक्कीच म्हणता येत नाही. मला म्हणून मी म्हणते की त्या याचिकाकर्त्यांनी सुद्धा SLP file करायला हवी. Dhananjay Munde यांची कधीही मंत्रिमंडळात वापसी करून घेऊ नये असं फडणवीसांना मी विनंती करते. दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं की आधी Dhananjay Mundeंसारखे, मग माणिकराव कोकाटेंसारखे एकानंतर एक निष्क्रिय असे मंत्री जर त्या कृषी विभागाला लाभले असतील तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय खरंच